ज्या लाडक्या बहिणींच्या पतीचे मृत्यू झालेले आहे, वडिलांचा मृत्यू झालेला आहे, पण तुमच्याकडे मृत्यू प्रमाणपत्र नाही, घटस्फोट झालेला आहे पण घटस्फोटचे कागदपत्र नाहीत, किंवा पतीपासून वेगळा राहतात आणि घटस्फोट पण झालेला नाही आणि पती सांभाळत पण नाही, अशा अनेक समस्या आहेत. म्हणजे काय थोडक्यात, तर तुमच्याकडे कोणतेही कागदपत्र नाही, तर तुम्ही ekyc केली का ताई? मला कमेंट करा. तुम्ही ekyc कशी करणार आहात? कारण की सरकारने नवीन वेबसाईटमध्ये म्हटलेलं आहे की ज्या बहिणींकडे कागदपत्र नाहीत त्या बहिणींची आम्ही ekyc स्वीकार करणार नाही, असे सरकारने वेबसाईटमध्ये म्हटलेले आहे. मग तुम्ही ekyc करणार तरी कशी? सरकारने जागं झालं पाहिजे, सरकारने यावर पर्याय आणला पाहिजे आणि यावर सरकारने उपाय आणला पाहिजे. खाली सर्कलमध्ये प्रोफाईल फोटो आहे माझा, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा. मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे की तुम्ही अशा पद्धतीने ekyc करू शकता. तर लवकर जा त्याच्यावर लिंकवर आणि मोठा व्हिडिओ बघा.